आपण सध्या आहोत मोहोळ मार्केट यार्ड या परिसरामध्ये. तर ह्या परिसरामध्ये एक अशा ठिकाणी एक बेवारस माणूस बसलेला दिसला. स्वभाव शांतच आहे, ॲग्रेसिव्ह स्वभाव नाही आहे, शांत स्वभाव आहे. आता विषय काय आहे, त्यांच्या पुढं जेवण आहे, पाण्याची बाटली आहे. ह्याच्यावरनं हे निष्पन्न होतं की इथले स्थानिक लोक किंवा आसपासचे लोक ह्यांना जेवायला आणि खाय प्यायला काहीच कमी करत नाही. पण राहिला विषय ह्यांचा, कपडे जे घाण झाले ते कपडे बदलणे, केस वाढले, दाढी कटिंग वाढली ते बदलणे. कारण ह्याच्या मागं एक मोठं कारण आहे, दाढी कटिंग केली आणि घाण झालेले कपडे बदलले तर त्यांनी हायजेनिक होऊन त्यांच्या शरीराचा घाण वास येणार नाही किंवा ते आजारी पडणार नाहीत. हा सर्वात मोठा मुद्दा आहे. तर सर्वप्रथम त्यांचं रोपडं पालटण्याचं आपण काम करूया. पहिली गोष्ट परत एकदा सांगतोय की महाराष्ट्रात मनोरुग्णाला आश्रम नसल्या कारणाने आपण त्यांना आधार देऊ शकत नाही, पण त्यांना नक्कीच आपण त्यांचं रोपडं पालटून तोपर्यंत त्यांना आजारी पडण्यापासून आपण नक्कीच वाचवू शकतो. तर चला ते दादा काय म्हणतात नक्कीच बघूया. भाईजान, नाम क्या है आपका? सर जी, ओ सर जी, नाम क्या है आपका? सर जी, नाम क्या है आपका? नाम, नाम. बात नहीं करते हो? बात नहीं करते हो आप? मित्रांनो, एक शब्द तोंडातनं काढायला तयार नाही, पण विचारू आपण, क्या नाम क्या है आपका? हो सर जी. मित्रांनो, अजिबात बोलत नाही. तर न वेळ घालवता सर्वप्रथम यांचं रोपडं पालटण्याचं काम करू. दाढी कटिंग करून ह्यांना नक्कीच यांचं रोपडं पालटण्याचं आपण नक्की काम करूया.
पश्या काय करायला लागलाय?
नाही वाटत करत.
ओळखत नाही का? मला ओळखत नाही. गेल्या वेळेस केलता.
रातभर इथंच असते, दिवसभर इथंच असते.
पश्या करा लागलाय आता.
कपडे आणले ते दुसऱ्या.
मग सगळं असतंय. कर चालू. प्रेशर आहे ना. बर बर.
चालू केलं नाही, थांबा जरा.
साबण आहे ना?
हाय हाय हाय.
आहे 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 आहे.
पाय पुढे का, पाय पाय पुढे का.
पाचशे देवायचं आले 500 आज. ही होय मग जाय गोट्यावडी.
बादशाह पाय चोळ जरा.
हात पाय चोळ जरा. हा
हा चोळ तसं.
ती इथली हे हे त्यांची संस्था आहे. त्याच्या आधी होई जात. 500 चोळ तुझ्या हाताने.
ते पाणी आहे, गरम आहे पाणी.
थोडे बोल पाणी
गरम आहे पाणी, गरम तापवलं.
गरम पाणी आहे, गरम पाणी आहे.
गरम पाणी आहे, गरम.
पाणी गरम आहे, पाण्याचं काय नाही.
वाच काढा, वाच मध्ये जाईल.
काय काय
पाणी म्हणलं वाच मध्ये जाईल.
हा त्यांचं वाचलं.
चालू पोरत आहे पाणी.
नका हे सगळं करते काय विश्वास
बरोबर.
वर आहे भाषा बातमी नाही त्या
2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट.
देऊ का?
उभं राहा.
हा टी शर्ट द्या. टी शर्ट आपली नाईट पॅन्ट असेल द्या.
गोड बोलून गोड बोलून तयार करा.
हॅलो
मोहराव लय वेळ विचारा बापूला.
आधी लय बोलतो.
आता
हा, सगळं व्यवस्थित करून मग सगळं सिस्टम राबवले. की डायरेक्ट सिस्टम राबवू शकत नाही त्यांना बी.
त्याहीच नसेल.
नाही, हेच होती.
आजच केली का ना रे?
मग काय पाडव्यापासून देवाच केलं त्यामुळे त्यांना.
हे सगळं येणे घातले आणि लगे आत टक्क्या लावून झोप दुकानला आमच्या.
हा काही जवळ
ते सगळं भात खाऊन झाले बघा ते.
भात दुसरं काय खात नाही, भात
हा, ते काय काय मागत बी नाही ती.
अंगाला चिटके रे वरला.
हात वर घे.
हे असं गोणी फिरव. हो, गोणी
जर असल्यामुळे कसं आहे
हम्म?
ते ह्याला.
हा, गोल नाही.
काढ काढ कॅन्डर काढ.
करतो.
फिट झाला ते पॅन्ट.
मग पाय लय बेकार वाढले रे.
वाक्याला आला तयार.
हे राहायची ती
येड.
पाटील नाश्ता सांगूयात पैसे
त्यांना.
आई बापाच काढ.
हम्म.
सर्व.
इथं बसलो ते का? कोण आहे? नाही, ओळख तुझी नाही आता.
दाखव ना झूम करून.
त्यांना नेऊन ऍडमिट केली. माझ्या हाताला असा फिरायला लागलेला असला मी डायरेक्ट सिव्हिलला नेऊन ऍडमिट करतो, कारण ते मयत झालं की पुन्हा आपल्याला सगळं खर्च आणि ते डबल चॉप चारपट खर्च करावा लागायचा.
बर.
पण त्याला लगेच गाडी करून सोलापूरला सिव्हिलला मी नेऊन ऍडमिट,
म्हणजे
कोणाला?
मी 101 आपली लोक ऍडमिट नेऊन केली.
होय.
एक येडा मयत जर झाला समजा तर 2-3 हजार रुपये खर्च करू लागतो.
बर.
त्याचं पोस्टमार्टम करून त्याला लाखां 2 रुपये करून करेपर्यंत त्यापेक्षा नेऊन ऍडमिटच करायचं.
काय नाही त्याला मग हेल्पाला लागायचं
हा हा, जिवंत वाचला 4 दिवस.
पुन्हा तिकडे कधी तर त्यासाठी 5 तास घालण्यापेक्षा तास घालवला तर
हा, तास घालवलं वाईट.
5 तास पुन्हा येईल कागद गोळा करायची
हा, कागद गोळा करा, त्याचे नातेवाईक बघा आणि कागद 6 महिने सांभाळा.
आणि फाईल करून ठेवा पेन. देवाचे देवा सोड तिकडे काय होते हो दे.
हा,
देव तारते त्याला बघ.
आणि मेल्यावर नातेवाईक यायचे. एकदा तर काय केलं, ते काळे सोलापूरला नेऊन ऍडमिट केलं.
काय दिलं असतं गेलं 5 तास.
चलो खाना खाएगा तुम्हारी तरफ से पार्टी आज.
वर टाकेत जोड आहे जरा, जाऊ दे टाक.
एक मोहोळ पंत घालून किती बरोबर चप्पल दिली
हा.
त्यामुळे शांत बसल्या का पाय पोचले चप्पल दिली मला मोहोळ पेंट काढ.
युट्यूब नाव काय?
तर मित्रांनो, रोपडं पालटून झालेलं आहे आणि आता दादाला प्रेमाचा घास चारूया. शेवटी आपल्याकडे पर्याय मार्ग नसल्यामुळं रोपडं पालटून आजारी न पडतील याची काळजी घेऊन त्यांचं आयुष्य वाढवायचं सध्या आपण काम करतोय. तर त्याला नाश्ता पण आलाय, नाश्त्याची सोय करूया त्यांची. तर बघा आता मित्रांनो, प्रेमाचा घास सर्वप्रथम आपण चारतोय आता. तर हे मित्रांनो, प्रेमाचा घास आपल्याला चारतो आपण. आणि दादा खाल्लो तर समज आहे, पण मनोरुग्ण कुठल्या तर डिप्रेशनमध्ये जाऊन झालेला हा विषय आहे आणि मनोरुग्णाचा आश्रम महाराष्ट्रात होणं काळाची गरज आहे. लवकरच आपण आश्रम उभा करूया. आश्रमच्या पायाभरणीसाठी तुमच्या मदतीची गरज आहे, यथाशक्ती मदत करा. लवकरच आपण आश्रम उभारू आणि महाराष्ट्रात रोडच्या कडेला जगत असलेल्या बेवारस लोकांना नक्कीच एक आधार देण्याचं काम करू. तर या चांगल्या कार्यात, समाजकार्यात, चांगल्या कार्यात, देवाच्या कार्यात नक्कीच आपलं सहभाग नोंदवा. जास्त नाही, 1 रुपयाचा जरी तुमचं योगदान असेल तर ते आमच्यासाठी लाख मोलाचं आहे मित्रांनो. एवढंच सांगतो. आणि व्हिडिओ नाश्ता झाला तर अजून एकदा दादाची थोडासा चर्चा किंवा संवाद साधण्याचा नक्कीच प्रयत्न करू. मित्रांनो, चहा पाणी नाश्ता रोपडं पालटण वगैरे सगळं झालेलं आहे आणि दादाची प्रतिक्रिया अजून आपल्याला भेटली नाही, तर प्रतिक्रिया काय येते का नक्कीच बघू. कसं वाटतंय आता? होय हो सर, कसं वाटतंय आता? दाढी कटिंग केली, आंघोळ झाली, फ्रेश वाटतंय का? होय, फ्रेश वाटतंय? फ्रेश नाही वाटत? मग आमचं केलेला उपयोग झाला नाही का राव? होय, फ्रेश वाटतंय का आता? बरं वाटतंय का? होय.
कसं वाटतं पाशा? चांगलं वाटतंय का? हा, कपडे नाही घातले का नाही पाशा?
तर मित्रांनो, बोलत नाही,
भाषेला मराठीत बोला, हिंदीत बोलायची.
मानसिक डिप्रेशन मध्ये आहे. तर मराठी बोलून बघितलं, आता हिंदी बोलून बघू. कैसा लग रहा है भाई आपको अभी? अच्छा लग रहा है क्या? हाँ, हिंदी कळले बघा. अच्छा लग रहा है ना अभी? दाढ़ी कटिंग किया, नाश्ता हो गया, अभी बेटर फील हो रहा होगा, बाल बढ़ गए थे बहुत. कैसा लग रहा है अभी? क्या हो गया हमारे साथ? नहीं आओगे? मित्रांनो, मोहोळमध्ये मार्केट यार्ड परिसरात ते सध्या आहेत. एक हॉटेल आहे, हॉटेलचं नाव काय?
गोल्ड.
दत्त हॉटेलच्या बॅक साईडला आहे, मार्केट यार्डच्या आतल्या बाजूचं त्यांचं बॅक साईडचं हॉटेलचं हे आहे, गेट आहे. त्या ठिकाणी त्या हॉटेलचे काय सदस्य असतील किंवा या स्थानिक भागातले काय लोक असतील त्यांना खाय प्यायला काय कमी करत नाही. पण महाराष्ट्रात मनोरुग्णासाठी आश्रम आहे हा सगळ्यात मोठा आपल्यासाठी खेद आणि दुःखजनक बाब आहे. तर असू दे, शेवट पर्याय आपण करतोय. आपण महाराष्ट्रातलं पहिलं मनोरुग्णाचा आश्रम उभा करण्याचा प्रयत्न करतोय, त्यासाठी तुमच्या मदतीची गरज आहे. आपलं प्रॉब्लेम कुठं आहे की मनोरुग्णाचा आश्रम करायचा आहे म्हणले आपल्याला कोण जागाच देणार. तर काय प्रॉब्लेम आहे काय माहित, आपण कंपाऊंड करणार आहे, सगळं करणार आहे, माणसं बाहेर जाऊन काय काय करणार नाहीत. पण आश्रम मनोरुग्णासाठी करायचा आहे म्हणल्यावर जे माणूस जागा देणार आहे ते माणूस आपल्याला जागा देत नाही. अशा काही आर्थिक अडचणी येतात आणि खच्चीकरण व्हायचं काम होतंय. पण पांडुरंगाची कृपा नक्कीच आपल्यावर होईल आणि अशा लोकांना महाराष्ट्रात हक्काचं घर देण्याचं आपण काम नक्कीच करू. तोपर्यंत मित्रांनो असं सहकार्य आणि सपोर्ट करत राहा. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.